बघा मावशीनं आपल्याला आता जिवंत कोलंबी दाखवते, झिलीची कोलंबी बोलता हिला. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे वाजले पाच आणि मी आता चाललो फिश मार्केटला आणि आज रविवार आहे, ऑर्डर पण खूप आहेत. कारण कसं आहे माहिती आहे का, ऑर्डर भरपूर आहेत आणि आपल्याला जी जी मासली पाहिजे ऑर्डरसाठी तर ती ती मासली घेऊन यायचं आहे, म्हणून आज भरपूर लवकर चाललेलो आहे. तर आज ना आपण पनवेल फिश मार्केटमध्ये चाललो आहोत. तर चला कंटिन्यू राहा. आता डायरेक्टली आपण फिश मार्केटमध्ये गेलो ना का बोलूया. तर सकाळचे वाजले साडेपाच आणि मी आता चाय घेण्यासाठी चाललोय. तर इथनं ना मी नेहमी येता जाता चाय पित असतो. एक चाय दे ना. Thank you. तर आता सकाळचे साडेपाच वाजलेत आणि सकाळची पहिली चाय पितोय. तर या सर्वांनी चाय पियाला, सुबह की पहिली पहिली चाय. आ खूप मस्त वाटतंय. हा तर आता साडेपाच वाजले सकाळचे आणि जाता जाता मला सहा वाजतील, मस्तपैकी उजेड होईल. तर जी जी आपल्याला मासले हवे ती सर्व मासले घेईन. स्पेशली मी चिंबोऱ्यांसाठी चाललोय आणि जेव्हा पण आपल्याला चिंबोऱ्या हव्या असतील ना अंड्यानी भरलेल्या, तर एवढ्या सकाळचीच आपल्याला जावं लागतंय मार्केटला, तेव्हा त्या मिळतात. तर चला आता मी चाय पितो. चाय पिऊन झाल्यावरती डायरेक्टली आपण जाऊया फिश मार्केटमध्ये. ते बघा आपण फिश मार्केटमध्ये पोहोचलो. ते बघा असं मार्केट लागतंय. ते बघा फंटस मासे जिवंत.
नाही आपलं रोग घे बापाला बाप घे.
एक काम कर मावशी.
धर, घे घे बेटी, उचल. धर, अंदा वचू जा.
तर हे बघा ही चिचपारची मावशी आहे. नमस्कार मावशी. आज मावराच नाही ना, भांग लागलाय ना?
पाय भांग लागला, भांग लागला त्या दिवशी घेतली ना बाबू तुला.
हम्म. हा
ये नाही तुला निघली तर बघ.
नको नको राहू दे नको.
घे तू का, तू खा, तू खा.
मावशी चिंबोरी देते बघा, एवढं प्रेम आहे मावशीचं आपल्यावरती.
मी ते नाही वरती पैसे the less ना, पन्नास दिले तरी बघ. असे
खूप चांगले आहेत या मावशी. आणि आज मावराच नाही ना, भांग लागलाय का?
भांगला भांगला भांगला.
आता भांग नंतर एकादशी नंतरच ना मावरा.
हा.
बघा मावशीनं आपल्याला आता जिवंत कोलंबी दाखवते, झिलीची कोलंबी बोलता हिला. खायला खूप टेस्टी लागतं ना ही कोलंबी. हे बघा जिवंत कोलंबी बघताय तुम्ही.
तुझं मोठ पाय.
साडे चौदा किलो माल किती आला बघ.
मित्रांनो आता आपण घरी आलोत आणि बघा जेवढी पण मासले आणलेली ना आपण हे बघा इथे ठेवलेली आहे. आणि स्नेहा आपण रेडी आहे रेसिपी बनवण्यासाठी.
रेडी काय, मी नेहमीच रेडीच असते ना, है ना.
हा याच्यामध्ये काय पाणी ठेवलंय का मला आंघोलीसाठी.
गरम गरम
आणि इथे चाय बनवते आणि इकडे वाटण वगैरे सर्व बनवायचे, त्याची सर्व तयारी करते.
चहा बनवते माझ्यासाठी.
तर चला तुम्हाला आता दाखवतो मी मार्केटमधनं कोणकोणती मासली आणली ती. तर मासली बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा भरलेल्या अंड्यांची चिंबोरी दिसत, हे बघा.
हो, दिसतात ना.
तर हे सर्व मासली विसली तुम्हाला तर माहिती आहे, मी सकाळी जाऊन मार्केटमधनं आणलेली आहे. तर खूप लवकर जायला लागते याच्यासाठी, खूप स्ट्रगल आहे. भरलेला पापलेट पण आहे आपल्याला आज. आता आपण काय करूया माहिती आहे का, आता डायरेक्टली सर्व मासली साफ करूया, मग डायरेक्टली तुम्हाला मी दाखवते. आता जर दाखवायला गेलो ना, हे पिशव्या भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये मासले आणि इथे जागा पण कमी पडेल, म्हणजे अपुरी जागा पडेल, तर नीट दाखवता पण नाही येणार. तर डायरेक्ट मासली आता साफ करूया, मग नंतर डायरेक्ट तुम्हाला दाखवतो आणि डायरेक्ट रेसिपीला करूया सुरुवात. तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा इथे आता कोलंबी करी बनते, तिकडे जवला बनवायला ठेवलेला आहे आणि इथे चिंबोरी मसाला बनवणार आहे. हे बघा ही शेलवाली जी स्वामिनी ताईंनी सांगितलं ते अंड्याने भरलेल्या चिंबोऱ्या.
हम्म.
आणि बघा ही आता जी मी चिंबोरी साफ करतोय ना, ही आपल्या नेरूलला ऑर्डर घेऊन जायचं आहे. तर ताईने कसं सांगितलं हे सर्व आहे ना, हे म्हणजे त्यांना ता-, ताईंना ना ही जी शेल बोलतात का स्नेहाला, तर ही कवटी नाही पाहिजे.
हम्म.
तर याच्यामधला सर्व आपल्याला तुम्हाला दाखवतोय बघा, इट तो काढतो बाहेर, किती आहे ना अंडा भरलेला आहे बघा.
हम्म.
तर हे अंड्याशी बाहेर काढून पाहिजे, हे शेल नाही पाहिजे. आणखीन हे बघा, हे अशी साफ करायला लागेल. आणि ताईने सांगितलं अख्खीच पाहिजे, असं पीस करून नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ठेवणार आहोत. तर अजून थोडंसं मला इथं साफ करायचं आहे, साफ झाल्यावरती ठेवणार. बस तुम्हाला मला दाखवायचं होतं म्हणून दाखवलं. हे बघा मित्रांनो, फायनली सर्व मासली साफ केलेली आहे. आणि आता बघा इथे ना चिंबोरी मसाला बनवते स्नेहा, नांग्यांचा पाणी टाकते ना.
हो.
आणि बघा इथे तुम्ही सुरमई फ्राय दोन आहेत. आणि इथे बघा नेरूलची ऑर्डर आहे चिंबोरी मसाल्याची. आणि इथे काय आहे,
कोळंबी करी दोन प्लेट.
हा हे बघा कोलंबी करी दोन प्लेट. आणि इथे तुम्ही बघताय कालवा मसाला सुद्धा आहे, आणखीन जवला आहे ना.
हम्म.
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता सर्व रेसिपी झाल्यावरती डायरेक्टली आपण बोलूया. आणि हे बघा मित्रांनो चिंबोरी मसाला पण झालेला आहे. आणि इकडे तुम्ही बघताय जवला बनवते, सुका जवला. बघा मस्तपैकी आता मी तिसऱ्या पण साफ केलेल्या आहेत. आणि इथे चिंबोरी आणि इथे सुरमई बनते. आणि इथे काय बनवते,
अ, कालवा करते, kalva मसाला.
kalva मसाला. एवढा घाईवरती आहे ना का तुम्हाला दाखवताच नाही आलं स्वामीनी ताईने काय काय मागितलंय. तर हे बघा हे दादा आलेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर ही ऑर्डर किती टाइम लागेल जायला तरी पण?
एक तास.
पलावा सिटी ना, एक तास.
हा.
कुठे आला, कल्याणमध्ये आलाय का?
हा, कल्याण लोकल.
ओके ओके, तर चला thank you हा दादा. चला आरामात जावा, बाय. आता स्वामिनी ताईंनी ड्रायव्हरला पाठवला होता, तर त्यांच्याकडे त्यांची ऑर्डर दिलेली आहे. एक तास लागले, एक तास म्हणजे आता वाजले एक, म्हणजे दोन वाजेपर्यंत ते पोहोचतील. तर आणखीन भरपूर अशा ऑर्डर आहेत का काही म्हणजे आम्हाला शूट करायला नाही भेटणार आज. तर घाई घाई म्हणजे घाई तर भरपूरच आहे, पण आरामातच आपल्याला करायचं आहे. घाई तर असणार, पण प्रत्येकाची ऑर्डर कशी टायमिंगवरती आपल्याला पोहोचवायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूट नाही करता येत. जेवढा आपल्याशी व्हिडिओ शूट करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला कंटिन्यू आता जाऊया आपण घरी.
बघा फायनली मित्रांनो आता स्नेहाने, म्हणजे मी इकडे डिलिव्हरी देता देता स्वामिनी ताईची ऑर्डर देता वेळी ड्रायव्हर जवळ स्नेहाने या सर्व रेसिपी तयार केलेल्या आहेत. नेरूलची ऑर्डर आहे आणि उलवेमधली ना, आणि आता पॅकिंग करते.
हो.
आणि आम्हाला आता एवढी घाई होती ना का आम्हाला व्हिडिओ शूट करायला टाइम नव्हता.
ताईंचं हा ते ऍक्च्युली ते ताई कसं पलावामध्ये तेवढं लांब जायचं आहे त्यांना, बरोबर ना?
हा
मग ते टायमिंग वरती पोहोचलं पाहिजे त्यांचं पण.
तर बघा तिसरी आहेत. पुन्हा इथे तुम्ही बघताय कोलंबी फ्राय बघताय, kalva मसाला आणि बोंबील. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता आपण डायरेक्टली पहिले उलव्याला जाऊया दादाला ऑर्डर द्यायला, मग त्यानंतर नेरूलला जाऊया. नमस्कार दादा. तर दादाने आपल्याकडनं पुन्हा एकदा ऑर्डर केलेला आहे. तर यावेळेस मसाला सुद्धा ऑर्डर केलात ना?
हो हो हो.
तर आपण लास्ट टाइम दादा तुम्ही ऑर्डर केला होता, फूड कसा वाटला?
एकदम बेस्ट, एकदम चांगली quality.
चांगला होता ना? Thank you, thank you so much. आणि पुन्हा एकदा तुम्ही आमच्याकडनं जेवण ऑर्डर केलात, thank you, खूप छान वाटलं, thank you.
Okay.
तर आता आपण दुसरे ऑर्डर घेऊन आलो आहोत, नेरूलमधले ऑर्डर घेऊन आलो दादा. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार अश्विन. हा मस्त एकदम.
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिलीत, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय एक प्रकारे.
अरे
आणि ही तुमची ऑर्डर, आणि याच्यामध्ये तुम्ही मसाला पण सांगितलेला आहे, तर अर्धा किलो मसाला सुद्धा आहे.
हो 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 बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही घरातल्या रेसिपींसोबत आमचा मसाला टेस्ट करणार ना तेव्हा नक्की आम्हाला फीडबॅक द्या, मसाल्याची टेस्ट कशी आहे.
नक्की नक्की.
तसं तर मला माहिती आहे तुम्हाला आवडेलच, आणि जर खरंच तुम्हाला आवडला ना तर तुमच्या रिलेटिव्ह, नातेवाईक, फ्रेंड्समध्ये आमचा नंबर शेअर करा, जेणेकरून आम्हाला थोडीशी हेल्प होईल.
ओके. डेफिनेटली डेफिनेटली डेफिनेटली.
Thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटलं.
तुला ऑल the best, तुला all the best.
Thank you, thank you, thank you दादा.
चल.
<clears throat> तर मित्रांनो आता आपण ऑर्डर दिली आणि आता आपण घरी चाललोत. ॲक्च्युली ना आज म्हणजे आम्ही विचार नव्हता केला, दुपारनंतर एवढ्या आम्हाला ऑर्डर आल्या ना, म्हणजे आता ना शूट करायला पण टाईम नाही, एवढे आम्हाला ऑर्डर आलेले आहेत. तर आता चला जाऊया घरी. स्नेहा एकटीच आहे आणि खूप कामं पण आहेत ना, त्याच्यामध्ये पाणी पण नाही अजूनपर्यंत आलं, तर ती वैतागण्याच्या अगोदरच मला घरी पोहोचायला पाहिजे, कारण तिला हेल्प केल्याशिवाय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकटी किती काम करून करून करणार घरातलं, ती पण कंटाळत असेल. तर म्हणून मी आता पटापट घरी जातो सर्वात पहिले आणि तिला काय जे असेल ना ते हेल्प करतो, मदत करतो जरा कामामध्ये, आणि बाकी काय असेल ना ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये शूट करून दाखवणार. तर चला कंटिन्यू राहा. नमस्कार ताई, तर कुठून आलात तुम्ही एकदा सांगा?
नमस्ते नमस्ते. वाकोला वाकोला सांताक्रूज सांताक्रूजला.
वाकोला. बाबा बाबा खूप लांबून आलेत मग. तर ताई स्पेशली आपला मसाला घेण्यासाठी आलेत.
हा,
तर हा मसाला तीन किलो आहे.
तीन किलो आहे ना.
आणि thank you so much ताई, तुम्ही बाहेर गावी पाठवायचं आहे का?
नाही, मला बाहेरगावी पाठवायचं आहे. बाहेर गावी. हा, कुवैतला.
कुठे पाठवायचं आहे?
हा.
अच्छा, बघा आपला मसाला कुठे कुठे जातोय मित्रांनो. ताई आता मसाला घेतलेला आहे, तर चला ताई सावकाश जावा आणि एकदा गेल्यावरती एक मेसेज करा हा पोहोचल्यावरती. चल दादा. तो बघा सानू तारक मेहता का उलटा चष्मा बघते.
जेवली ना सानू?
हा, मॅगी खाल्लं.
हम्म, मग मॅगी खाल्ली आज ना सानूने, मसाला मॅगी.
मसाला मॅगी खाल्ली.
हा, मग आता तिकडं माझं किंडर जॉय ठेवलंय तर मला वाटतं नाहीच खावा, पोट भरलं.
अच्छा अच्छा अच्छा, पोट भरला ना. आणि बघा आज आमचा एखादी कबाट येईल ना स्नेहा?
हा, कबड कबड कबड, त्याच्यामध्ये ड्रॉल पण आहे, म्हणजे आम्ही नवीन नवीन चप्पल ठेवू शकतात.
कबाट. हा.
आमचे कचरे, माझे छोटे छोटे टॉईज आणि मी त्याच्यामध्ये कलेक्शन ठेवणार, माझे किंडर जॉयचे जेवढे पण टॉईज ठेवणार आणि
अच्छा.
बॅल्कनी कधी साफ
त्यांचे कार्ड्स पण.
हा, काय बोलते?
करूया आपण? बॅल्कनी.
चालेल, ये करू साफ. कधी करायची? आता करायची?
पाणी आणा टाकी.
<laughs> पाणी लागेल ना त्याच्यासाठी.
टँकर. किती घाण झालाय पण सर्व, नाही तुम्हाला वाटत?
हम्म. घाण तर किती बघा, कचरा बघा किती.
किती कचरा काढते मी सकाळपासून, तिसऱ्यांदा झाडू लावते बघा, समजत पण नाही एवढं कचरा येते तरी कुठून.
आता आपली शेवटची ऑर्डर आहे ना स्नेहा?
हा एक लास्ट आहे.
शेवटची. आता ही कल्याणची ऑर्डर आहे, पहिल्यांदा आली ना कल्याणची ऑर्डर?
कल्याणची फर्स्ट टाइम आपल्याला आली ऑर्डर.
हा.
डोंबिवलीवरून आलेली आहे ना, कांदिवली डोंबिवली.
हम्म, डोंबिवलीवरनं आली, कांदिवलीवरनं आली, भरपूर असं म्हणजे मलाडवरनं पण आलेले आहेत ऑर्डर.
हो, आज फर्स्ट टाइम कल्याणला जाईल आपली.
हा, ते पण आपण वी फास्टने करणार आहोत.
हा,
तर आता तुम्ही स्नेहाला बघताय झाडू मारता वेले, कष्ट करता वेले.
झाडू मारताना पण बघ,
आणि हे बघा किचन मध्ये बघा किती पसारा, म्हणजे आता तरी पण कितीतरी साफ केला स्नेहाने ना स्नेहा?
जे आधीचे भांडे होते सगळे साफ केले.
किती भांडी होती, भरपूर भांडी होती.
आता आपण जेवलोय ना ते भांडे
आणि बघा आपण इथे नवीन काच लावलेली, तिथे बघा किती डबे आहेत.
अजून लावूया ना एक,
अजून एक आम्ही विचार करतो का इथे एक आणखीन एक लावा, म्हणजे इथे जे दोन चार डबे दिसतात ना ते पण वरती जातील ना.
आणि एक छोटी मांडणी पण घेऊया आपण, छोटी जी असते अशी इथे लावूया या साईडला.
मान्य पण घ्यायची. अच्छा चालेल, ठीक आहे, घेऊ. किती पर्यंत येईल तरी पण?
काय माहित आता किती प्राइस आहे, कितीला घेतलेली आपण आठवते तुम्हाला?
आता मला नाही आठवत, साडेसातशे आठशे बाराशे रुपयाला असेल ना?
नाही, पंधराशे रुपयाला घेतलेली आपण. कधी घेतली माहित आहे का?
कधी?
सेक्टर पाच मध्ये असताना.
अच्छा, तेव्हाची आहे ना,
मग सात सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाली या मांडणीला बघा. तर चला आता मग आता आपण रेसिपीला करायची सुरुवात.
हो, हा
bharlela paplet आहे ना, तर bharlela paplet आहे आणि kalva मसाला आहे आणि ताईने मसाला पण अर्धा किलो सांगितला आहे आणि crab masala, चिंबोरी मसाला.
crab masala पण आहे. तुम्हाला आता क्रॅब साफ करायला लागेल.
पण सकाळी मी मार्केटला गेलो बाबा बा खरं सांगते, हे तुम्हाला म्हणजे आम्ही असं दाखवतो शॉर्टकटमध्ये, पण याच्या मागे आमची मेहनत पण किती आहे तरी आम्ही विचार करतो का जेवढा होईल आमच्याशी तेवढा तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो, म्हणजे आम्ही मेहनत किती करतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हा बर. आणि जे कोण असं म्हणजे हॉटेलचं काम करायचं ना, खरंच हॅट्स ऑफ आहे, कारण खूप मेहनत लागते. मच्छी आणण्यापासून ते साफ करणं, मग ते बनवणं, मग ते डिलिव्हर होईपर्यंत चिंता असते आपल्याला की कधी पोहोचेल, मग ते पोहोच म्हणजे पुरा अख्खा दिवस त्याच्यातच जाते आपला.
बघितलं ना? हम्म. हम्म. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि स्नेहा आता ऑर्डर रेडी करायला सुरुवात करते. तर पापलेट फ्राय ना सर्वात पहिले करणार आहे.
हो, पापलेट स्टफिंगचं आहे ना आपल्याला.
स्टफिंग, अच्छा अच्छा हां. तर हे बघा मस्तपैकी मी चिंबोरी पण साफ केलेली आहे आणि हे बघा पापलेट इकडे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे मसाले लावून.
सर्वात पहिले वाटण टाकलेलं आहे.
वाटण नाही, ह्याच्यातच स्टफिंग बनवलेली आहे ते.
अच्छा अच्छा, याच्यामध्येच काय जे काय असेल ते याच्यामध्येच आहे का सर्व मसाले?
फक्त वाटण नाही केलं. हा, सर्व मसाले. हा.
हा, पण खायला काय टेस्टी लागते जबरदस्त.
हो, लास्ट टाइम बनवलेला कसला भारी मस्त झाला ना टेस्टी.
आपण खाल्लेलं ना. हा, हे जे स्टफ असते ना त्याच्यामध्येच मिक्स करून पापलेट खायचं असते.
भाकरी सोबत खा, राईस सोबत मस्तच ना.
हा.
एक दिवस आपण ही रेसिपी शेअर करू.
हम्म. बघा, जर तुम्हाला हवी असेल पापलेट स्टफची रेसिपी, भरलेला पापलेट म्हणजे पापलेटला कसा भरायचा ते पूर्ण आम्ही रेसिपी दाखवू ना.
हो,
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच? अर्धा, एकदम थोडा, अर्ध्यापेक्षा थोडा टाकलेला आहे.
एकदम थोडा. हा, अर्ध्यापेक्षा
मग त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद.
बस.
आहा हा, काय सुगंध आला ना.
याचा सुगंधच भारी येते ना, बघा कसं.
हम्म.
वा.
तर हे बघा, स्नेहा आता स्टफ भरते पापलेटमध्ये, जे वाटण बनवलंय ते. वाटण म्हणजे असं हा वाटण नाही, खरी चव याच्यामध्येच असते मित्रांनो. एकदम चांगल्या प्रकारे पापलेटमध्ये बघा स्टफ भरलेला आहे. आता काय करायचं स्नेहा?
आता थोडं आपण पाच दहा मिनटं ठेवूया, मग फ्राय करायला घेऊया.
हा, तर चला कंटिन्यू राहा. इथे kalva मसाला बनते आणि इथे चिंबोरी मसाला बनते आणि इकडे आता स्नेहा पॉम्पलेट, भरलेला paplet फ्राय करायला घेते. किती पाणी पिलास दिवसभर?
आज पिलाय मी अजून दोन ग्लास आहेत ना, मग आठ सहा ग्लास पाणी पिला.
टोटल किती याच्यामध्ये?
दोन लिटरचा आहे तो.
दोन लिटरचं असतंय बस, दोन लिटर.
मी स्टार्ट केलंय ते पण आजच पासून, कारण मी हार्डली दोन ते तीन ग्लास पाणी पित होते. मला स्वतःला फील झालं की खूप चुकीचं आहे, त्याच्यामुळे हेअरफॉल होतोय, पिंपल्स येत आहेत.
हा.
तर आता हे करून बघूया, त्याच्यानंतर आपोआप सगळी गोष्टी चेंज होतील, हा ना.
हम्म.
तर मी खूप कमी पाणी पिते याच्यात.
पण दोन लिटरची वाटत नाही ना, पण किती मोठी वाटते ही बॉटल.
नाही नाही, मोठी बॉटल आहे. टू बघा तिथे लिहिलंय टू थाउजंड एम एल लिहिलंय.
अच्छा, इथपर्यंत आहे का पाणी? नाही, इथून शिमक नाही तर
हा, पूर्ण
हे बघा
इथपर्यंत.
भरायचं आहे. हा.
आणि टायमिंग दिले.
पप्पानी काय केलं.
हा बोल ना सर.
रिअल मध्ये पप्पा काय करतात, खजूर खातात आणि बॅटच्या आत घुसतात.
काय?
<laughs> कुठे होता?
<laughs>
सोफ्याच्या मागे. हो, बघ किती कचरा करतात ना. आता सगळं क्लीन पाहिजे मला हे झाल्यावरती.
ओके चालेल. चालू, तुम्ही कचरा केलास ते उचल सर्व, क्लीन कर सर्व.
सगळं कर क्लीन.
अरे
तरी पण या दिवसामध्ये एका माणसाने किती लिटर पिला पाहिजे? म्हणजे पाच लिटर ना पाणी पिला पाहिजे.
नाही काय अजुबाई की काय.
मग किती पाणी? मग
जसं आपल्या बॉडीचा वेट असतोय ना त्याच्या हिशोबाने जर आता आपण अडीच हजार कॅलरीज घेतो ना म्हणजे दिवसभरात, एक लेडीला दोन ते अडीच लिटर, दोन ते अडीच, सात आठ ग्लास भरपूर आहेत.
पण दोन लिटर म्हणजे काहीच नाही. दोन ते आठ म्हणजे पाच लिटर तर जाईल असले गरमीमध्ये.
पाच आठ पाच सहा लिटर कोणच नाही पिऊ शकत.
मला नाही वाटत. जर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. मला तर वाटते पाच लिटर तरी पाणी पियाला पाहिजे असं वाटते.
एवढं मला माहिती आहे ना, तीन लिटर माणसांसाठी, दोन ते अडीच लिटर लेडीजसाठी आहे. आता हे डॉक्टर पण असंच सांगतात. आणि जे गायनिक असतात ना तर
दोन ते ते काय मग असं गरमीमध्ये उन्हान गेला तर उन्हात आणन.
मग ते जास्त पिऊ शकतात, असं काही नाही. पण जास्त पाणीचा इंटेक पण शरीरासाठी चांगला नसतोय.
अच्छा, तरी पण आम्हाला कमेंट करून सांगा एक माणूस किती लिटर पाणी पियाला पाहिजे ना.
सर्च करून बघा काय काय. तर दोन लिटर पिते.
मग मी सांगते पाच लिटर, तू किती सांगतेस?
बाबा, मी दोन ते अडीच लास्ट.
दोन ते अडीच. बघूया कोणचा खरा होतंय.
लास्ट. हा, मीच जिंकणार आहे.
आणि बघा इथे स्नेहानी ना चिंबोरी मसाला ठेवलेला आहे, इथे पापलेट भरलेला आणि इथे कालवा. किती रेसिपी आहेत टोटल ताईच्या? तीनच ना?
आता तीन आहेत. हा हा, एवढेच पण बनवताना
एवढेच. आणि हे पण वी फास्टने आपल्याला पाठवायचे आहेत. झाकणं विकणं काढून दाखव कसं काय झालंय ते आपल्या युट्यूब फॅमिलीला.
दाखवून दाखव, झाकणं झाकणं काढून दाखव.
हे बघा इथे तुम्ही चिंबोरी मसाला बघताय, मस्त पैकी भरलेल्या अंड्यांच्या चिंबोरिया, kalva मसाला. हे बघा आपल्या मसाल्याचा कलर.
अजून येईल ते. जेव्हा बंद करतो ना गॅस, जेव्हा तो थंड होते तर एकदम मस्त तरी येते.
हा फायनली आता we fast वाला आलाय. कैसे हो? हे ऑर्डर अपना कल्याण में जाना है. हाँ, कितना टाइम लगेगा?
हाँ, लगे एक डेढ़ घंटे तो लग जाएगा.
एक डेढ़ घंटा लगेगा.
डेढ़ घंटे डेढ़ घंटे से कम नहीं लगेगा.
ओके, और संभाल के लेके जाओ, हाँ खाना है उसमें.
हाँ हाँ, पैक है ना अच्छे से सर?
चलो ओके, पैक भी किया जैसा आपने बोला था पहले, टेप बीप लगाओ करके. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.